मित्रांनो, आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी भारतीय इतिहासातील एक दुःखद घटना आहे. ही गोष्ट आहे जवळपास 60 वर्षापूर्वीची, जेव्हा गुजरातच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांना एका अनपेक्षित हवाई हल्ल्यात आपला जीव गमवावा लागला होता. ही केवळ एक विमान दुर्घटना नव्हती, तर भारत पाकिस्तान युद्धाच्या धुमश्चक्रीत घडलेली एक मानवी शोकांतिका होती. वर्ष होतं 1965. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध ताणले गेले होते. ऑगस्टमध्ये सुरू झालेलं युद्ध सप्टेंबरपर्यंत निर्णायक टप्प्यावर पोहोचलं होतं. संयुक्त राष्ट्रांनी 22 सप्टेंबर रोजी तातडीनं शस्त्रसंधीची मागणी करणारा ठराव संमत केला. भारतानं तो तत्काळ स्वीकारला, पण पाकिस्ताननं प्रतिसाद द्यायला थोडा वेळ घेतला. अखेर 23 सप्टेंबरला त्यांनी संमती दिली. पण या शांततेच्या घोषणेच्या काही तास आधी गुजरातने आपला एक दूरदृष्टीचा नेता गमावला होता, बळवंतराव मेहता, ज्यांना आपण पंचायती राज व्यवस्थेचे शिल्पकार म्हणून ओळखतो. 19 सप्टेंबर 1965 रोजी दुपारची वेळ होती. मुख्यमंत्री बळवंतराव मेहता मिठापूरकडे निघाले होते. हे ठिकाण कच्छच्या आखात जवळ आहे. त्यांच्यासोबत विमानात त्यांची पत्नी सरोजाबेन, 3 सहकारी आणि 2 पत्रकार असे एकूण 8 जण होते. हे ब्रिजक्राफ्ट नावाचं विमान होतं आणि ते गुजरात सरकारचे मुख्य वैमानिक तसेच भारतीय हवाई दल आणि रॉयल एअरफोर्सचे माजी वैमानिक जहांगीर हे चालवत होते. त्यांना कल्पनाही नव्हती की समोर काय वाढून ठेवलं आहे. ही त्यांची शेवटची यात्रा ठरणार होती. त्याचवेळी पाकिस्तानच्या हवाई दलाचे फ्लाइंग ऑफिसर कैस हुसेन आणि फ्लाईट लेफ्टनंट बुखारी हे अमेरिकन बनावटीच्या F-86 sabre लढाऊ विमानातून कराचीजवळील मरीपूर एअरबेसवरून उड्डाण करत होते. इंधनाच्या अडचणीमुळे बुखारीला परत फिरावं लागलं, पण कैस हुसेननं आपला प्रवास सुरू ठेवला. पाकिस्तानच्या हवाई नियंत्रण कक्षाकडून त्याला एक संदेश मिळाला, एक अज्ञात विमान पाकिस्तानच्या हवाई हद्दीजवळ फिरत आहे. हुसेन 20,000 फूट उंचीवरून गस्त घालत होता, तर भारतीय विमान फक्त 3,000 फूट उंचीवर होतं. पाकिस्तानच्या ग्राउंड कंट्रोलनं हुसेनला थेट हल्ला करण्याचे आदेश दिले. ब्रिज क्राफ्टच्या वैमानिक जहांगीर यांनी समोरून येणाऱ्या पाकिस्तानी सेबर फायटरला पाहिलं. त्यांनी तत्काळ समोरच्या पाकिस्तानी लढाऊ विमानाला हे नागरी विमान असल्याचा संकेत देण्याचा प्रयत्न केला. आंतरराष्ट्रीय नियमांनुसार अशा स्थितीत नागरी विमानाला मार्ग मोकळा करून दिला जातो किंवा त्याची तपासणी केली जाते. भारतीय विमानानं मदतीचा, सुरक्षिततेचा संदेश दिला होता, पण कैस हुसेननं गोळीबार सुरू केला. पहिल्या हल्ल्यात भारतीय विमानाचा डावा पंख निकामी झाला. दुसऱ्या हल्ल्यात उजव्या इंजिनानं पेट घेतला. काही क्षणातच हे विमान भारत पाकिस्तान सीमेजवळ कच्छच्या वाळवंटात कोसळलं. 8ही जणांचा दुर्दैवी अंत झाला. गोळीबार केल्यानंतर कैस हुसेननं नंतर एका मुलाखतीत सांगितलं, मला मिशन पूर्ण केल्याचं समाधान आणि अभिमान वाटला. त्याला तेव्हा हे नागरी विमान आहे याची पुसटशी कल्पना नव्हती.
गोळीबार करून हुसेन वेगानं कराचीकडे परतला. तो म्हणाला, मी मरीपूर बेसवर परत आलो तेव्हा विमानाच्या टाक्यांमध्ये एक थेंब इंधनही उरलेलं नव्हतं. वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांनी माझं स्वागत केलं, पण त्या संध्याकाळी ऑल इंडिया रेडिओवर त्या विमानातून प्रवास करणाऱ्या व्यक्तींची नावं जाहीर झाली. त्याचवेळी त्याला समजलं की त्यानं गुजरातचे मुख्यमंत्री आणि इतर सामान्य नागरिक असलेलं विमान पाडलं होतं. आंतरराष्ट्रीय संघर्षाच्या इतिहासात हा एक अत्यंत दुर्मिळ प्रसंग होता. युद्धजन्य परिस्थितीत एका राजकीय नेत्याचा अशा प्रकारे हवाई हल्ल्यात मृत्यू होणं हे अविश्वसनीय होतं. हुसेननं आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारलं, ते एक नागरी विमान होतं, मग गोळीबार करण्याचा आदेश का देण्यात आला? त्याला सांगण्यात आलं की ते विमान सीमेलगत होतं आणि इतर काही हेतू असू शकतो, या संशयाने हा आदेश देण्यात आला होता. जवळपास 46 वर्षानंतर 2011 साली निवृत्त झालेल्या कैस हुसेन यांनी एका पाकिस्तानी संरक्षण मासिकात 1965च्या त्या घटनेबद्दल एक लेख वाचला. त्या लेखात त्यांच्या गोळीबारामुळे एका उच्चस्पद राजकारण्यासह निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट म्हटलं होतं. भूतकाळाच्या आठवणींनी अस्वस्थ झालेल्या आणि मनशांतीच्या शोधात असलेल्या हुसेन यानं त्या विमानाचे वैमानिक जहागीर इंजिनियर यांची मुलगी फरीदा सिंग हिचा शोध घेतला. मुंबईतील तिचा पत्ता शोधून ईमेलद्वारे त्यांनी आपली दिलगिरी व्यक्त केली. त्या ईमेलमध्ये हुसेन यांनी आपल्या कृत्याबद्दल मनापासून खंत व्यक्त केली, पण त्यांनी हे स्पष्ट केलं की युद्धाच्या काळात त्यांनी केवळ मिळालेल्या आदेशाचं पालन केलं होतं. मी द्वेषापोटी काहीही केलं नाही, ते युद्धाचं वातावरण होतं. मी लढाईचे नियम पाहिले आणि दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी केली. पत्राच्या शेवटी त्यांनी या दुर्घटनेत प्रियजन गमावलेल्या सर्व 8 कुटुंबियांना आपली संवेदना व्यक्त केली. कैस हुसेन नंतर एका मुलाखतीत म्हटलं होतं, क्षणभर वाटलं की मी गोळी न झाडता परत आलो असतो तर बरं झालं असतं, पण मी एक सैनिक होतो आणि सैनिकाला आदेश पाळावेच लागतात. या ईमेलला फरीदा सिंग यांनी अत्यंत संयम आणि माणुसकीला साधेसं उत्तर दिलं. त्यांनी पत्रात वडिलांच्या मृत्यूच्या त्यांच्यावर दूरगामी परिणाम झाल्याचं स्पष्ट लिहिलं, परंतु त्यांनी कधीही वडिलांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या व्यक्तीचा द्वेष केला नाही. बळवंतराव मेहता यांच्या ब्रिजक्राफ्ट या नागरी विमानासह 1965च्या युद्धात पाकिस्तानी हल्ल्यात इतर 4 विमानातील अनेकांचेही बळी गेले होते. मेहता यांचा मृत्यू हा केवळ एक विमान अपघात नव्हता, तर युद्धजन्य गोंधळात घेतलेला एक निर्णय होता. त्यामुळे एका मुख्यमंत्र्यांचे प्राण घेतले. कैस हुसेनने दिलगिरी व्यक्त केली, परंतु वेळ गेलेली होती. आज 60 वर्षांनी जेव्हा गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांच्या विमान अपघात निधनाची बातमी येते, तेव्हा हा इतिहास पुन्हा आठवतो. यावेळी शांततेच्या काळात तंत्रज्ञानाच्या अपयशामुळे इतिहासाची पुनरावृत्ती झाल्यासारखी स्थिती आहे. राजकीय नेतृत्वाच्या सुरक्षिततेचा प्रश्न आजही तितकाच महत्त्वाचा आहे जितका तो 6 दशकांपूर्वी होता. या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळालं? युद्धाच्या परिस्थितीत निष्पाप नागरिकांचा जीव कसा जातो आणि एका आदेशाचं पालन कसं एका आयुष्यात आणि अनेक कुटुंबांना आयुष्यभराची जखम देऊन जातं, हेच या घटनेतून समोर येतं. तुमचं या घटनेबद्दल काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.